श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तीची वेळ चांगली असते तर कधी कुणासाठी वाईट वेळ असते. कधी कधी आपण सहज म्हणून जातो ना, कधी माझीही वेळ येईल. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेळ आल्यास त्या व्यक्तीला वेळेपुढे खाली झुकावेच लागते. कारण वेळेवर कोणाचेही बंधन नाही. कारण वेळ कधी चांगली किंवा वाईट येते हे सांगता येत नाही. तुम्ही सुद्धा कितीतरी व्यक्तींना श्रीमंताचे गरीब झालेले पाहिले असेल आणि गरिबांना श्रीमंत होताना पाहिले असेल. कारण आपल्या सर्वांना माहिती असेल की वेळेपुढे कोणाचेच काही चालत नाही. अशी कोणतीही व्यक्ती नाही की ज्याच्या जीवनात बालपण, तरुणपण, म्हातारपण या तिन्ही वेळा एकसारख्याच आहेत. ज्या व्यक्तीचे बालपण खूप कष्टात गेलेले असते ना, त्याचे प्रौढपण मजेत जाते व ज्याचे बालपण मजेत जाते त्या व्यक्तीला प्रौढवयात खूप कष्ट करावे लागते. याला काही अपवादही लोक असतात. प्रत्येकाला सुखदुःखातून कधी ना कधी जावे लागते. या सर्वांची प्रकृती तुम्हाला काही ना काही संकेत देत राहते आणि या संकटातून आपला वाईट काळ संपला आहे याचे संकेत स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून देत असतात. यातून आपल्या जीवनात होणाऱ्या चांगल्या घटनेचे संकेत भेटत असतात. म्हणूनच आज आपण आपली चांगली वेळ येण्याआधी स्वामी आपल्याला काही संकेत देत असतात. तर कोणते संकेत आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र जरूर करा. तर स्वामींचा पहिला संकेत आहे, कधीकधी आपली सकाळची जेव्हा सुरुवात होते ना, तेव्हा आपल्याला खूप ताजेतवाने वाटते. आपल्याला अचानक खूप आनंदी झाल्यासारखे वाटते किंवा आरशात आपला चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि एक वेगळ्या प्रकारची लाली पसरलेली दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. जेही काम तुम्ही हातात घेताल त्यात तुम्हाला संपूर्ण सफलता मिळणार आहे. दुसरा संकेत आहे, काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाहीत की पशुपक्षीही आपल्याला चांगले वेळेचे संकेत देत असतात. जसे की घरात मांजराने पिले दिले, त्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची म्हणजेच धनधान्य कमी पडत नाही. हा सुद्धा एक चांगला वेळेचा संकेत आहे. किंवा एखाद्या माकडाने जर आंबा खाऊन घरात किंवा अंगणात टाकल्यास हाही एक शुभ संकेत आहे. तिसरा संकेत आहे, जर कुटुंबातील मोठ्या व वयस्कर व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, तर समजून जा की तुमच्यासोबत चांगल्या वेळेची सुरुवात होणार आहे. तर चौथा संकेत आहे, तुम्ही सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलात तर घराबाहेर पडल्यानंतर एखादे लहान बालक तुमच्याकडे बघून खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा देवाकडे आलेला एक शुभ संकेत आहे.
पाचवा संकेत आहे, जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस तुमचाच आहे. आज जे काम तुम्ही हाती घ्याल ते संपूर्णरित्या यशस्वी होईल. तर हे आहेत काही संकेत, ते आपल्याला चांगली वेळ येण्याआधी स्वामी आपल्याला हे संकेत देत असतात. तर मग एखादी गोष्ट मनाप्रमाणे नाही झाली तर निराश होऊ नका. स्वामी म्हणतात, दुःखात स्वतःला सांगत राहा की ही जी वेळ आहे ना ती वेळ निघून जाईल आणि माझीही चांगली वेळ नक्कीच येईल. स्वामी भक्तांनो, तुमची चांगली वेळ येण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.